आज मी त्र्यंबकेश्वरला जाऊन त्या ठिकाणी दर्शन देखील घेतलेलं आहे पाहणी केली के आहे कुशावर्त तीर्थाची पाहणी केलेली आहे आणि त्र्यंबकेश्वरचा एक विकास आराखडा ज्याला अलीकडच्या भाषेत कॉरिडॉर म्हणतात तो आराखडा प्रशासनाने तयार केला त्याचं प्रेझेंटेशन मी घेतलेलं आहे सन्मान्य दोन्ही मंत्री महोदय आणि आमदार देखील त्याला उपस्थित होते सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे कारण त्र्यंबकेश्वर आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे आणि देशभरातनं लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून जवळपास अकराशे कोटी रुपयाचा काराखाडा तिथला तयार केलेला आहे त्याचे दोन टप्पे आम्ही करतो पहिला टप्पा जो सिहस्तापर्यंत आपल्याला पूर्ण करता येईल आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरही काही कामं होतील याच्यामध्ये दर्शनाकरता कॉरिडॉर तयार करणं असेल पार्किंगची व्यवस्था असेल त्या ठिकाणी शौचालयांची व्यवस्था असेल आपले जेत इतले मैं जे तिथले वेगवेगळे कुंड आहेत म्हणजे कुशावर तर एक आहेच पण अजून काही कुंड आहेत या सगळ्या कुंडांचं रेस्टोरेशन तिथल्या काही प्रमुख जी मंदिर आहेत त्याचं रेस्टोरेशन आणि एस आय मदतीनं प्रत्यक्ष जे मंदिर आहे त्याच्यामध्येही खूप रेस्टोरेशनची गरज नाहीये पण जी काही आवश्यकता आहे आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी या तयार करणं यासोबत त्याचा एक भाग म्हणून आपल्याला माहिती आहे की मागे ब्रह्मगिरी आहे आणि हा सगळा परिसर अतिशय सुंदर आहे त्यामुळे या ठिकाणी नॅचरल ट्रेल्स तयार करायच्या अशा प्रकारचा देखील प्रयत्न या आराखड्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे मी प्रशासनाला सांगितलेलं आहे की त्यांनी पुढच्या तयारीला लागावं लवकरच आम्ही हा प्रस्ताव हाय पॉवर कमिटी आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री कमिटीकडे नेऊ आणि त्याला मान्यता देऊ नाशिकमधली देखील जी कामं आहेत त्यालाही आम्ही मान्यता दिलेली आहे जवळपास मला असं वाटतं पंधरा पूल किती पूल आहेत अकरा पूल आपण त्या ठिकाणी बांधतो रस्त्याचं एक मोठं जाळं आपण तयार करतो आहोत आपला जो काही ज्या ठिकाणी खरं म्हणजे आपलं साधुग्राम तयार होतं ती सगळी जागा आपण अक्वायर करतो त्याचाही विकास आपण करतो आहोत घाटांमध्ये नवीन सोयी सुविधा करतो आणि काही घाट देखील वाढवतात आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी एसटीपीचं जाळं तयार करून पाणी शुद्ध राहिलं पाहिजे या दृष्टीनं एक आराखडा तयार केला आहे आणि कुठल्याही परिस्थितीत सिंहस्थाच्या आधी त्याचं काम पूर्ण करायचं असं एक अम्बिशियस अशा प्रकारचा प्लॅन हा आपण तयार केलेला आहे एकूणच जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या कामाला निधी लागणार आहे पण आम्ही राज्य सरकार म्हणून मी असेल आमचे शिंदे साहेब असतील किंवा दादा असतील आम्ही तिघांनी हा निर्णय घेतलाय की याला कुठल्याही निधीची कमतरता पडू द्यायची नाही त्यामुळे त्याला आवश्यक तो सगळा निधी हा आम्ही उपलब्ध दे करून देणार आहोत म्हणूनच सगळ्यात पहिल्यांदा तेच काम हातामध्ये घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आर एफ क्यू ऑलरेडी झालेला आहे आता त्याचा आर एफ पी प्रकाशित होतोय आणि कुठल्याही परिस्थितीत पुढच्या महिन्यात हे काम सुरूच झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे ज्याच्यामुळे मध्ये केवळ आपण जे पाणी कॅप्चर करतोय तेच नाही तर चोवीस नाल्यांचं पाणी देखील कॅप्चर करून तेही एसटीपी पर्यंत ते नेण्याचा प्लॅन आपण तयार केलेला आहे त्यामुळे एकूणच एक समग्र अशा प्रकारचा प्लॅन आपण तयार केलेला आहे जवळपास त्यालाच आपल्याला हजार बाराशे कोटी रुपये लागणार आहे माझी जबाबदारी आहेच मुख्यमंत्र्याची जबाबदारी असतेच पण आपण आता उत्तर प्रदेशने ज्या प्रकारे या कुंभमेळ्याचा कायदा तयार केला आणि मेला प्राधिकरण तयार केलं त्याच धर्तीवर आपलाही कायदा आपण तयार करतो आहोत आणि आपणही मेला प्राधिकरण तयार करून याला कायदेशीर पूर्ण चौकट आता देतो ते त्या संदर्भात मागच्याच काळामध्ये मी काही वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी प्रोव्हाइडर्सला पाठवलं होतं त्यांनी आम्हाला सोल्युशन दिलेलं आहे आणि जे काही सोल्युशन त्यांनी दिलंय त्याच्यावर आम्ही आता लगेच निर्णय करतो त्यांचा असा दावा आहे की ते पाणी स्वच्छ करू शकतात त्यामुळे ते, ते सोल्युशन जे त्यातलं बेस्ट असेल एक्सपर्ट सांगतील ते आम्ही सोल्युशन स्वीकारून तात्काळ त्याच्यावर कारवाई करणार आहोत ते खरं आहे योग्य आहे ते कारण त्र्यंबकेश्वर आणि नाशिक दोन्ही ठिकाणी हा कुंभमेळा होतो आपण नाशिक या करता म्हणतो की नाशिक लोकांना अधिक माहिती आहे पण त्र्यंबकेश्वरचं महत्व हे अनन्यसाधारण आहे नाशिकचंही आहे पण त्र्यंबकेश्वरचं अनन्य साधारण महत्व आहे कारण ब्रह्मा विष्णू महेश तिघही एकत्रित असलेलं जे शिवलिंग आहे ते त्र्यंबकेश्वरला आहे म्हणून आपल्या संपूर्ण आध्यात्मिक व्यवस्थेमध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्जा फार वरचा आहे आणि म्हणून जरूर त्याला जी काही त्यांनी मागणी केली आहे ती आम्ही मान्य करू लोकांचा आज आज तो अंदाज आपल्याला करता येत नाही कारण आता प्रयागराजला जेव्हा आम्ही आमची टीम पाठवली होती त्यावेळेस त्यांनी देखील सांगितलं की त्यांनी वाढीव अंदाज पकडला होता त्याच्याही तीनपट लोक आहेत त्यामुळे आता एकदा थोडा सगळ्या गोष्टींची तयारी झाल्यानंतर त्याचा अंदाज आपण निश्चितपणे घेऊ आता तुम्हाला ते सांगू नाही प्राधिकरण तिथल्याही प्राधिकरण साधू म्हणत नाहीये हे अगदी स्पष्टपणे प्रशासकीय प्राधिकरण आहे कारण तुम्ही जर प्रोफेशनली कुंभमेळा मॅनेज केला नाही आणि जर दुप्पट तिप्पट गर्दी आली तर इथे अडचणी होऊ शकतात त्यामुळे हे प्राधिकरण हे मॅनेजमेंटचं प्राधिकरण आहे हे अध्यात्माचं नाहीये अध्यात्माची बाजू हे साधू संत सांभाळतील पण प्रशासनाची बाजू मॅनेजमेंटची बाजू व्यवस्थापनाची बाजू आणि व्यवस्थेची बाजू हे मेळा प्राधिकरण सांभाळ